नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक्षा, स्वागत आहे आपल्या Palvi Agrico या युट्यूब चॅनलवर. गेल्या व्हिडिओत सोयाबीन दराची स्थिती काय, अपेक्षित बदल काय होऊ शकतात, 2 महिन्यात दर कसे राहतील याची सविस्तर चर्चा केली आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा जागतिक विषय पाहणार आहोत. अमेरिकेच्या रेसिप्रोकल टॅरिफचा आपल्याकडील सोयाबीन दरावर होणारा परिणाम काय यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणामुळे भारतात सोयाबीनचे दर कसे बदलले व आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या खरीप हंगामात नफा होणार का तोटा, चला सविस्तर जाणून घेऊया. हा व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला न चुकता एक महत्त्वाचं काम करायचंय, ते म्हणजे आपला Palvi Agrico हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचंय. म्हणजे शेतपीक बाजारभावाचा किंवा सोयाबीनचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला हे समजून घेणं गरजेचं आहे की रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे काय. सांगते. रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे परस्पर आयात निर्यात दरांवर लावलेले कर. अमेरिकेने काही देशांवर, अर्थात ज्यात भारताचाही समावेश आहे, टॅरिफ वाढवले आणि त्याचा परिणाम शेतीमालाच्या दरांवर होऊ लागला. डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळात चीनवरही मोठ्या प्रमाणात टॅरिफ लावण्यात आले. त्यामुळे चीनने अमेरिकेकडून सोयाबीनची खरेदी थांबवली. जेव्हा चीनने अमेरिकेवर बहिष्कार टाकला तेव्हा त्यांनी इतर देशांकडे पाहिलं होतं. त्यात भारत एक महत्त्वाचा पर्याय होता. त्यामुळे भारतातून सोयाबीनची निर्यात वाढली आणि दरही वाढले. मात्र काही वर्षांनी व्यापार पुन्हा सामान्य होत गेल्यावर दरात पुन्हा घसरण व्हायला सुरू झाली आणि सोयाबीनच्या दरात वाढ झाली नाही. आता 2025च्या खरीप हंगामात परत एकदा जागतिक बाजारात अस्थिरता दिसते आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणामुळे भारतात सोयाबीनचे दर अशा पद्धतीने बदलले होते. आता 2025च्या खरीप हंगामात परत एकदा जागतिक बाजारात अस्थिरता दिसते आहे. पण याचा महाराष्ट्रातील दरावर काय परिणाम होईल, काय स्थिती असेल तर तेही सांगते. महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, खानदेशात मोठ्या प्रमाणावर सोयाबीन लागवड होते. जर अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापार पुन्हा ताणतणावात गेला तर भारतीय शेतकऱ्यांना सोयाबीनचे दर वाढून फायदा होऊ शकतो. पण जागतिक मागणी कमी झाली किंवा सरकारने निर्यातीवर मर्यादा घातली तर नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च, मार्केट ट्रेंड आणि पावसाचा अंदाज बघूनच शेतकऱ्यांनी निर्णय घ्यायला हवा. बाजार अभ्यासक शेतकऱ्यांना काय सल्ला देत आहे तर तेही सांगते. नंबर 1, आंतरराष्ट्रीय बातम्यांवर लक्ष ठेवा. नंबर 2, सोयाबीनचे दर बाजारात व त्यांच्या वेबसाईटवर वेळोवेळी तपासा. नंबर 3, शेतीविषयक सरकारी योजना जसे निर्यात प्रोत्साहन, अनुदान याचा फायदा घ्या. नंबर 4, बाजारपेठेचा अभ्यास करा. फॉरवर्ड ट्रेंडिंग बाबत नक्कीच माहिती घ्या आणि मग आपल्या शेतमालाची विक्री करण्याचा निर्णय घेऊ शकता.
कारण शेतकरी मित्रांनो, जागतिक व्यापार हे एक मोठं समीकरण आहे, ज्यात मग राजकारण असो, अर्थकारण असो किंवा हवामानाचाही सहभाग असतो. मात्र माहितीचा योग्य वापर करून आपण नफा मिळवू शकतो. त्यामुळे स्मार्ट शेती करा आणि चांगला नफा तुम्ही मिळवा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Palvi Agrico या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच शेतकऱ्यांसाठी उपयुक्त व्हिडिओसह. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अमेरिका, डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेल्या रेसिप्रोकल टॅरिफचा भारतातील खतांच्या दरावर होणारा परिणाम काय आहे आणि खरीप 2025 मध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार याची माहिती पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला फेरफटका मारायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.